नमस्कार, जागृत महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अठरा जानेवारी रोजी छत्तीस जिल्ह्यांचे पालकमंत्री आणि सहपालकमंत्री यांच्या नावाची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदे गटाचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या समर्थकांनी मुंबई गोवा महामार्गावर जाळपोळ आंदोलन केल्यानंतर रायगडच्या पालकमंत्रीपदी स्थगिती दिली असून रायगडच्या पालकमंत्रीपदी भाजपच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची वर्णी लागणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पालकमंत्री पदाच्या नियुक्तीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट यांच्यातही वाद पाहायला मिळत आहे. कोल्हापूरचे पालकमंत्रीपद हे शिंदे गटाच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांना देण्यात आले आहे. मात्र त्या ठिकाणी भाजपच्याच नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना कोल्हापूर जिल्ह्याचे सहपालकमंत्रीपद देण्यात आले आहे. आता मात्र कोल्हापूर जिल्ह्याच्या सहपालकमंत्रीपदावरून त्यांची बढती रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेनेचे शिंदे गट यांच्या वादाला तिलांजली देण्याचा प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून केल्या जाण्याची शक्यता राजकीय निरीक्षकांकडून व्यक्त केली जात आहे. त्यामुळे पुढील घडामोडी पाहण्यासाठी आणि महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.